आम्ही शिवबाचे मावळे.
प्रकरण एकसष्ट, लाल महाल आणि किल्ले कोंढाणा. तलवारीने महाराज अंधारात आंधळी कोशिंबीर खेळले आणि लाल महाल रक्ताने लाल लाल होऊन गेला. खानाची एकूण पंचावन्न माणसे ठार झाली. त्यात त्याचा मुलगा अबुल फतेखान हा होता. बिचारा खरोखरच दुर्दैवी. एकच दिवस आधी दिनांक चार एप्रिल सोळाशे त्रेसष्ट तो पुण्याच्या छावणीत दाखल झाला होता. तो अगदी तरुण होता, तितकाच धाडसी व शूर होता. स्वतःहून संकटात उडी घेऊन बापाला वाचविण्यासाठी तो धावला आणि लढता लढता मेला. खानाचे इतर दोन पुत्रही जखमी झाले. शिवाय एक जावई, एक सेनाधिकारी, सरदार, चाळीस मोठे दरकदार व बारा जणी स्त्रिया ठार झाल्या. त्यात खानाची एक बेगम तर फार भयंकर रीतीने ठार झाली. अंधारात तिच्या शरीराचे इतके तुकडे तुकडे झाले की शेवटी टोपल्यात भरूनच ते छिन्न विच्छिन्न प्रेत दफनासाठी न्यावे लागले. पण हा दोष मराठ्यांचा नव्हता. अंधारामुळे काहीही दिसत नव्हते. अंदाजाने दिसेल त्या सावलीला खान किंवा खानाचा शिपाई समजून मराठे घाव घालीत होते. मुद्दाम बायकांवर हल्ला करणे ही तर त्यांची नीतीच नव्हती. उलट शत्रूकडील बायकांचे बाबतीतही शिवाजी किती शुद्ध आदराने वागतो याचा निर्वाळा याच वेळी औरंगजेबाच्या दरबारात असलेल्या व महाराजांचा अति कडवटपणाने द्वेष करणारा प्रख्यात तवारीखनवीस हाशिम अली खान उर्फ मोहम्मद हाशिम काफी खान याने दिला आहे. वरील बड्या लोकांशिवाय लाल महालात आचारी, नोकरचाकर व खोजे लोक किती मेले याची दखल कोण घेणार? खुद्द महाराजांच्या भवानीच्या घावाखाली नवाब शाहिस्तेखानाची तीन बोटे साफ तुटली. काय ही फजिती आता उभ्या रियासतीतले लोक जन्मभर थट्टाच करीत राहणार हे त्याला स्पष्ट दिसत होते. खरोखर खान मरायला हवा होता किंवा पूर्णपणे बचावायला तरी हवा होता. मेला असता तर शहीद ठरला असता. पण आता धड ना शहीद, धड ना शेर, धड ना सलामत. बाळवटपणाचा शिक्का मात्र त्याच्या नावाखाली कायमचा पडला जगाच्या अंतापर्यंत. एकूण या भयंकर छाप्यामुळे खानाच्या कुटुंबाची दैना उडाली. बायकांनी अतोनात शोक केला.
खानाची आबरू पार गेली, शिवाय तीन बोटे गेली ती गेलीच. आता हा पराभव जन्मभर तळहातावर वागवावयाची वेळ आली. जेवताना प्रत्येक घासाला आता शिवाजीची आठवण. प्रथम तर सर्वत्र बातमी पसरली की खान ठारच झाला. खुद्द शिवाजी महाराजांचीही समजूत तशीच होती, परंतु ती खोटी ठरली. खानाच्या छावणीत तर आश्चर्य, गडबड आणि घाबरगुंडी उडाली. आम्हा कोणालाही थांगपत्ता लागू न देता हा शिवाजी आत आलाच कसा आणि वाड्यात शिरलाच कसा? शिवाजी दगलबाज आहे, कपटी आहे. धन्य म्हणजे महाराजांनी सर्वांनाच विचारूनच जायला हवे होते. महाराजांच्या या धाडसी धुडगुसाने खानाची आणि अनेकांची तर खात्रीच झाली की हा शिवाजी सैतानच असला पाहिजे, त्याला चेटूक येत असले पाहिजे, त्याला नक्कीच हवे तेथे गुप्त आणि प्रकटही होता येत असले पाहिजे. लाल महालातील दंगलीत महाराजांचेही नुकसान झालेच. त्यांची एकूण सहा माणसे ठार झाली आणि चाळीस मावळे मंडळी जखमी झाली. छावणीत असंख्य सरदार व एक लाखाच्या वर फौज होती, तरी हे असे झाले. आणि मग असे कसे झाले याची चर्चा आणि कुजबूज सुरू झाली. आणि त्यातून निष्कर्ष काय निघाला तर म्हणे हे सर्व महाराजा जसवंत सिंहामुळे झाले. तो शिवाजीला फितूर असला पाहिजे. वड्याचे तेल वांग्यावर, स्वतः अजागळासारखे बेसावध झोपून राहायचे आणि शत्रू येऊन नाक कापून गेला म्हणजे कोणतरी बड्या रजपूत सरदारावर त्याचे खापर फोडायचे, अशी शाही सरदारात वहिवाटच होती. वास्तविक जसवंत सिंहाचा खरोखरच काही दोष नव्हता. जसवंत सिंहाच्या हाताखाली दहा हजार फौज होती, तरीही पळून जात असलेल्या शिवाजीला त्यांनी काहीही केले नाही हा आरोप. वास्तविक महाराज आणि त्यांचे लोक इतक्या बेमालूमपणे मोगली सैन्याच्या बेशिस्त गर्दीत मिसळून पसार झाले की कोणालाही त्या रात्रीच्या अंधारात पत्ता लागला नाही. खानाच्या लष्करात मोगल, पठाण, अरब, रजपूत लोक होते, तसेच हजारो मराठेही होतेच.
त्यामुळे कोणता मराठा शिवाजीचा आणि कोणता मराठा खानाचा हे कोणाच्या लक्षात येणार? पण अखेर निष्ठेने वागणाऱ्या जसवंत सिंहावर शिक्का पडला फितुरीचा. लोक तर म्हणू लागले की जसवंत सिंहानेच शिवाजीला कळविले असले पाहिजे की तू असा छापा घाल. खानाच्या लष्करात काही एकटाच जसवंत सिंह नव्हता, कितीतरी खान होते. त्या खानांनी निष्ठेचे कोणते दिवे पाजळले? ते सर्वजण झोपलेलेच होते. या घटनेत दोष कोणाचाही असो, परंतु कौतुक महाराजांचेच. पण सर्वजण खडे फोडीत होते जसवंत सिंहाच्या नावानेच. जसवंत सिंह शाहिस्ते खानापुढे आला तेव्हा खानाने त्याला खोचक शब्दात फारच दोष दिला. खानाच्या कुटुंबात बायकांची रडारड तर अतिशय चालू होती. स्वाभाविकच होते ते. फार लोक मेले होते. झालेला प्रकार इतका भयप्रद होता की खुद्द शाहिस्ते खानासारखा बहादूर मर्दही अगदी हादरून गेला. शिवाजी हे काय भयंकर गूढ आहे हे त्याला उमजेना. त्यांनी इतकी दहशत खाल्ली की शिवाजीपासून जास्तीत जास्त लवकर आणि जास्तीत जास्त दूर निघून जाण्यासाठी त्याने पुण्याहून औरंगाबादेकडे कूच करण्याचे ठरविले. झालेल्या फजितीची त्याला अत्यंत लाज वाटत होती. त्याने कूच करण्याची तयारी सुरू केली. महाराज सिंहगडावर होते, पण लगेच ते राजगडास गेले. ते समजत होते की खान ठार झाला म्हणून, परंतु दोन प्रहरी पुण्याची पक्की खबर हेरांनी आणली व महाराजांस रुजू केली की शाहिस्ते खानाची तीन बोटे तुटून गेली, उजवा हात थोटा झाला, वरकडेही कित्येक लोक मेले. नवाब दहशत खाऊन दिल्लीस पळून चालिला आहे. ही खबर ऐकून महाराजांस जरा वाईट वाटले. खान मेला नाहीच तर एकूण, पण झालेला प्रकारही काही कमी किमतीचा नव्हता. मग महाराज बहुत बहुत खुशाल झाले आणि जिजाबाई साहेबांस म्हणाले की फत्ते होऊन आलो, शास्तखानास शास्त केली, पातशहाने नाव ठेविले, परंतु नाव यथार्थ ठेविले नाही, ते नाव आपण शास्त करून नाव रुजू केले. महाराजांनी विनोदाने शास्त म्हणजे शिक्षा शब्दावर श्लेष केला. राजगड खुश होऊन गेला.
बहुत खुशाली केली, साखरा वाटल्या, भांडी मारली. शिवबा, बाबाजी, कोयाजी वगैरे मुलांचा खोडकर पराक्रम पाहून आईसाहेबांना केवढे तरी कौतुक वाटले. महाराजांनी सर्व हकीकतीचे एक पत्र स्वतः लिहून राजापुरास रावजी सोमनाथाकडे पाठविले. शास्ताखानाने तंबू गुंडाळला. त्याने आपल्या बरोबरची काही फौज पुण्यातच जसवंत सिंहाच्या स्वाधीन केली व मोहीम नेटाने चालू ठेवण्याचा उपदेश करून तो पुण्याहून निघाला. दिनांक आठ एप्रिल सोळाशे त्रेसष्ट म्हणजे छापा ज्या रात्री पडला त्याच्या तिसऱ्याच दिवशी. तीन वर्षे पुण्यात धुमाकूळ घालणारा खान आता तीन दिवससुद्धा येथे राहावयास तयार नव्हता. एक लाख फौजेचा हा महामातबर सुभा बोटे फुंकीत फुंकीत औरंगाबादेकडे निघून गेला. तीन वर्षांची मोहीम मातीत गेली. महाराजांनी कमीत कमी फौजेनिशी, अवघ्या चारशेच माणसांनिशी कमीत कमी वेळात, फार तर एक तासातच जास्तीत जास्त फौज असलेल्या खानाचा संपूर्ण पराभव केला. खानाच्या पराभवाने रामनवमीच्या आनंदात भर पडली. यावेळी दिल्लीला कडक उन्हाळा होता, एप्रिल सोळाशे त्रेसष्ट, म्हणून औरंगजेब काश्मीरास निघाला होता. तो काश्मीरच्या वाटेवर असतानाच मामांच्या फजितीची ही भयंकर कथा त्याच्यापाशी जाऊन थडकली. दिनांक आठ मे सोळाशे त्रेसष्ट. आणि औरंगजेब भयंकर रागावला. हे काय आहे? एवढी अफाट फौज, पैसा आणि युद्ध साहित्य मामांपाशी असूनही तीन वर्षात काहीच विशेष झाले नाही. आणि शेवटी झाले काय? तर म्हणे शिवाजीने आमची बोटेच तोडली. म्हणे तो कसा आला तेच समजत नाही. मूर्खपणा सगळा. मुठभर डोंगरी उंदरांनी म्हणे आमच्यावर हल्ला केला आणि आता औरंगाबादकडे धूम पळतो आहोत. औरंगजेबाचा अगदी तिळपापड उडाला. दिल्लीच्या चौपट उन्हाळा त्याच्या मस्तकात रणरणू लागला. पण आता पुण्यापासून सहाशे कोसांवर हात चोळून काय होणार होते? त्याची शाहिस्तेखानावर इतना इतराजी झाली. त्याने तडकाफडकी शाहिस्तेखानाला फरमान पाठविले की तुमची नेमणूक बंगालच्या सुभ्यावर करण्यात आली आहे, तरी ताबडतोब बंगालवर रवाना व्हा.
हे फरमान खानाला मिळाले. त्याला फारच वाईट वाटले. त्याने पुन्हा औरंगजेबाला अर्ज पाठविला की मला अजून उमेद आहे, मी शिवाजीचा नक्की पराभव करीन, माझी बदली करू नये. यावर औरंगजेबाने स्पष्ट नकार कळविला. आता पुरे झाले, लवकर बंगालवर जा. बंगाल आसामची सुभेदारी म्हणजे नरकातील नोकरी समजत असत. खुद्द औरंगजेबच म्हणत असे की तो नरक असून तेथे खाण्यापिण्याची मात्र तरतूद आहे. अखेर दुःखी बिचारा शाहिस्तेखान मान खाली घालून पावसाळ्यानंतर निघाला. दिनांक एक डिसेंबर सोळाशे त्रेसष्ट. तीन वर्षापूर्वींचा त्याचा आवेश, रुबाब आणि मिजास आणि आत्ताची अवस्था यात फारच अंतर होते. शिवाजी भोसला म्हणजे एक तुच्छ फोलपट समजून आपल्या मोगली घमेंडीत राहिल्याचे हे फळ. शाहिस्तेखानाच्या जागी औरंगजेबाचा पुत्र शहाजादा मुअज्जम याची नेमणूक झाली होती. तो औरंगाबादेत येऊन दाखल झाला. हे चिरंजीव म्हणजे रंगेल रंगरावच होते. खाना पिना, मजा करना, शिकार मारना और सो जाना असा यांचा जोरदार जबरदस्त कार्यक्रम होता. या गृहस्थाची दख्खनच्या सुभ्यावर नेमणूक करणाऱ्या औरंगजेबाची तारीफ किती करावी? पुत्रप्रेमाला उपमा नाही म्हणतात. जसवंत सिंहाला पुण्यात ठेवण्यात आलेले होते, पण काम काय करायचे हाच त्याच्यापुढे प्रश्न होता. महाराजांच्या पुढे मात्र आता काय काय करायचे हाच प्रश्न पडला होता. अनेक कामगिऱ्या त्यांच्या मनात घोळत होत्या. नुकत्याच जिंकलेल्या कोकणात एक दौड मारून पुढच्या म्हणजे पावसाळ्यानंतरच्या मोहिमेची आखणी करण्यासाठी महाराज राजगडावरून कोकणात उतरले. दिनांक तेरा एप्रिल सोळाशे त्रेसष्ट. खानावरील छाप्यानंतर अवघ्या एकच आठवड्यात महाराज निघाले. त्यांच्या जीवाला विश्रांती सोसवत नव्हती. स्वराज्यासाठी अहर्निश कणाकणाने आणि क्षणाक्षणाने झिजण्यासाठीच त्यांचा जन्म होता. देहाचा हिमशैल पूर्ण गाठल्याशिवाय जो कोणी आराम करील तो नादान आहे, असेच जणू ते स्वतःच्या कृतीने दाखवित होते. राजापुरास आतापर्यंत रावजी सोमनाथ हे अधिकारावर होते. रावजी पंतांनी गेल्या दोन वर्षात फारच उत्तम कारभार केला होता. अनेक ठिकाणच्या राजकारणांवर पंतांची बारीक नजर असे.
निरनिराळ्या ठिकाणच्या बातम्या काढून ते महाराजांस कळवीत. पंत जागे आणि चलाख होते. इंग्रज, वलंदेज, फिरंगी, सावंत, सिद्दी वगैरे कोकण किनाऱ्यावरच्या उपद्व्यापी मंडळींवर डोळा ठेवायला रावजी सोमनाथ म्हणजे अचूक माणूस होता. महाराजांनी कोकणात उतरताना दहा हजार पायदळ आणि चार हजार घोडदळ बरोबर घेतले होते. महाराज रावजी पंतांसह तळकोकणात कुडाळकडे गेले. वाडीकर सावंत पोर्तुगीजांकडे नाते जुळवू पाहत होते. नुकतेच त्यांनी वेंगुर्लेच्या वलंदज डच गोरंदोर जनरेला पत्र पाठवून तीस मन म्हणजे चोवीसशे पाऊंड दारुगोळा विकत मागविला होता. कशाकरिता? शिवाजी राजापासून स्वतःचे रक्षण करण्याकरिता. वलंदेजांनी सावंतांना फक्त साडेसात मनच दारुगोळा दिला. महाराज कुडाळ प्रांतात येत आहेत ही बातमी समजल्यावर सर्वच विरोधकांची व अलिप्तांचीही गडबड उडाली. गोव्याच्या पोर्तुगाली फिरंग्यांनाही नम्रता व गोड स्नेहाचे महत्त्व अकस्मात पटले. त्यांच्या गोरंदोराची पत्रे महाराजांस येऊ लागली. एका पत्रात हा फिरंगी लिहितो, आपण वेंगुर्ल्यास येऊन पोहोचलात अशी बातमी समजली. मोगलावरील विजयाबद्दल आपले अभिनंदन करण्याकरिता आमचा वकील पाठवीत आहोत. आपला व आमचा स्नेहाचा तह व्हावा. दिनांक बावीस मे सोळाशे त्रेसष्ट. या चोरांना आता महाराजांच्या स्नेहाची जरूर वाटू लागली. हा वकील नजराणा घेऊन निघालाही होता, परंतु महाराजांना राजगडास पावसाळ्याआधी परतण्याची ओढ होती. त्यामुळे त्यांची व महाराजांची भेट घडू शकली नाही. वेंगुर्ल्याला वलंदेजांची व्यापारी वखार होती. महाराज येत आहेत हे समजल्यावर त्यांचीही घाबरगुंडी उडाली. त्यांच्या रेसिडेंटाने आपला माल एका गलबतावर चढविला व कोणत्याही क्षणी पळून जाण्याची तयारी ठेवली. एवढ्यात त्यांचा एक कमांडर व्हर्सफ्रीट हा काही जहाजे घेऊन वेंगुर्ला बंदरात उतरला. त्यामुळे त्यांना जरा धीर आला. यावेळी महाराजांनी एक जरासा गमतीचा डाव टाकून पाहिला. त्यांनी खुद्द डच वखारवाल्यांनाच एक पत्र लिहून विचारले की आमच्या मनात फार इच्छा आहे की वेंगुर्ले काबीज करावे, याबाबत आपला सल्ला काय आहे?
हे नसतेच झिंगट गळ्यात पडलेले पाहून डच वखारवाले क्षणभर बावचळले. अनुकूल उत्तर द्यावे तर विजापूरकर बादशहा खवळणार आणि प्रतिकूल उत्तर द्यावे तर हा भयंकर शिवाजीच आपल्याला खाऊन टाकणार. शेवटी त्यांनी उत्तर दिले की आम्ही व्यापारी लोक राजकारणापासून अलिप्त असतो. युद्धाच्या बाबतीत आम्ही सल्ला देऊ शकत नाही. सध्या वेंगुर्ल्याकडे किंवा सावंतांकडे लक्ष द्यावयास महाराजांस सवड नव्हती. त्यांनी कुडाळ प्रांतावर रावजी सोमनाथांची सुभेदार म्हणून नेमणूक केली. त्यांच्यापाशी दोन हजार फौज ठेवली व ते पुन्हा माघारी राजगडाकडे वळले. परंतु पुढच्या मोठ्या मोहिमेची पूर्वतयारी करूनच परतले. महाराज राजगडावर आले आणि एक भयंकर दमदाटीचे पत्र महाराजांस आले. कुणाचे? अफजलखानाचा मुलगा फाजल खान याचे. विजापूरच्या बादशहाने फाजलला चिपळूण व दाभोळ शहरे बहाल केली होती, परंतु दोन्हीही शहरे होती शिवाजीच्या ताब्यात. म्हणजे बादशहाने फाजलला ही नवी जहागीर देऊन त्याची थट्टा केली की पराक्रमाला नवे रणांगण उघडे करून दिले, कोण जाणे. फाजलने मात्र लगेच महाराजांना पत्र पाठविले की भराबोलाने ही शहरे सोडून द्यावी, नाहीतर प्रायश्चित्त भोगावे लागेल. उंदराने नागाला दम देण्यासारखाच प्रकार होता हा. महाराजांनी त्याची दखलही घेतली नाही. दुबळ्यांनी कितीही कडक खलिते पाठविले तरी त्याला कोण किंमत देणार हो? हे असले पोकळ निषेधाचे खलिते आणि लखोटे विनोदी वाङ्मयातच जमा व्हायचे. पण एकंदरीत फाजलखानाला सर्व गोष्टीत अंदाज कमीच. एखाद्या नवजवान प्रियकराच्या प्रेयसीने दुसऱ्याशी लग्न केल्यामुळे तो भग्नहृदय प्रियकर आपल्याला पूर्वी तिच्याकडून आलेल्या प्रेमपत्रांकडे ज्या दुःखी व केविलवाण्या दृष्टीने तासनतास पाहत बसतो, त्याप्रमाणे बादशहाकडून दाभोळ चिपळूणच्या मिळालेल्या सनदाकडे फक्त प्रेमाने व भकास विरह भावनेने पाहत बसण्याशिवाय फाजलखान काहीच करू शकला नाही.
आम्ही शिवबाचे मावळे.